वाळपई येथे दोन गॅस सिलिंडरमधून गळती झाल्यानं रस्त्यावरील खाद्यपदार्थांच्या स्टॉलला आग लागली. मात्र तत्परतेनं केलेल्या प्रयत्नांमुळे मोठा अनर्थ टळला. स्टॉलधारकाकडे अग्निशमक यंत्रणा नसल्यानं शेजारच्या दुकानातून ते उधार आणून आग आटोक्यात आणली. अग्निशमन दल घटनास्थळी वेळेत पोहोचले, मात्र तेव्हाच आग विझवण्यात आली होती. अग्निशमन दलाचे कृष्णा नाईक यांनी सांगितले की, आग विझवल्यानंतर स्वयंपाकघरातील सुरक्षतेसाठी टीमनं पुढील कारवाई केली. या घटनेत स्टॉलधारकाकडून सुरक्षा उपकरणांच्या अभावाचे गंभीर दुर्लक्ष अधोरेखित झाले.
आमकां सादारणशे 4:15 कॉल येयल्ले. आमी जस्ट म्हणजे एक दोन मिनटान आमी हांगा पावले. तेंच्या पळय तेंच्यांनी कितें केलें, जे DCP आसलो तेंच्या शॉपा सायडीक, तो तेंच्यांनी यूज केलो आनी ते उजो पालयलो. तेन्ना आमी येवन ते सिलिंडर, दोन सिलिंडर आसले, ते डिस्कनेक्ट केले. म्हणजे कायल आसली तेलाची, ते म्हणजे सगळे सायडीक काडून आमी आतां क्लियर केल्लो आहा उजो.
पूण कित्या खातीर घडलो आसतलो?
ते म्हणटा, म्हणजे ते ओनर जे सांगता तेंच्यांनी, ते म्हणटा गॅस लिकेज म्हणटा, तेंच्यानी तेतून उजो पेटलो म्हणटा.
पूण अशें जावं शकता काय म्हणटा, तुमकां भितरली कितें आयडिया आसता?
जावंक शकता. जर गॅस लिकेज आसा तसो उजो पेट्टा न्हू. जेन्ना सकयल जेन्ना लायटर मारता तेन्ना गॅस लिकेज थंयचे पयलीं पेट घेतलो न्हू, तेच्या नंतर तो तेलाक उजो लागतलो.
आनी कितें फायर एक्सटिंग्विशर बीन कितें आशिल्लो तुमचे कडेन?
एक्सटिंग्विशर तेंचे कडेन ना म्हणटा. ते सायडीचे शॉपार आसा तेंच्या कडेन ते एक्सटिंग्विशर घेवन तेंच्यांनी तो यूज केलो आनी उजो पालयलो.